समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. कुपवाड येथे दिनांक पंचवीस मे रोजी झालेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या खून प्रकरणी अंबेजोगाई येथून एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. मृत तरुण आणि संशयितांमध्ये लुटमार केलेल्या दागिन्यांच्या वाटणीवरून झालेल्या वादातून कुपवाड येथील गुन्हेगाराचा खून केल्याचे स्पष्ट झाल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. यातील अन्य संशयितांचा शोध सुरू असल्याचेही सांगितले. रितेश वसंत चव्हाण, वय वर्ष वीस, राहणार वैदू वस्ती, विलासनगर, लातूर, सध्या राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. दिनांक पंचवीस मे रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास कुपवाड येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार श्रवणेशनाथ महावीर चौगले याचा खून करण्यात आला होता. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे एक पथक तयार केले होते. पथक हल्लेखोरांचा शोध घेत होते. त्यातील पथकातील त्यावेळी पथकातील हवालदार सागर लवटे यांना हा खून अंबेजोगाई येथील सराईत गुन्हेगार रितेश चव्हाण आणि त्याच्या साथीदारांनी केल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. पथकाने अंबेजोगाई येथे जाऊन चव्हाण याला ताब्यात घेतले. त्याच्याकडेच कसून चौकशी केल्यावर कुपवाड येथे केलेल्या लुटमारीच्या वाटणीच्या वादातून साथीदारांच्या मदतीने चौगले याचा खून केल्याची कबुली त्याने दिली आहे. तसेच लुटमारीच्या गुन्ह्याचीही कबुली दिली आहे. त्याला कुपवाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. खुनातील अन्य संशयितांचा शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, इम्रान मुल्ला, मच्छिंद्र बर्डे, अमोल ऐदाळे, दर्याप्पा पंडगर, संकेत मगदुम, अतुल गाणे, सतीश माने, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, अमर नरळे, महादेव नागणे, संदीप नलावडे, अभिजित पाटील, करण परदेशी, केरुबा चव्हाण, कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाणेकडील गजानन जाधव, संदीप पाटील, प्रवीण मोहिते, संदीप घस्से, बीड जिल्ह्यातील राजू पठाण, मनोज घोडके यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.